बातमी लातूर येथून. लातूर येथील सेवाधार संस्थेच्या रणरागिणींचा महाराणा प्रताप नगर ग्रामपंचायतीवर दारू बॉटल बांधून आंदोलन करण्याचे
स्टार इंडिया 9 लातूर.
अरे थांबू
आणि व दारू दुकानाचे लायसन रद्द करण्याचे यश. पहा लाईव्ह एक्स.
थांब काय सांगते नाही त्यांना.
महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायतीवर सेवाधार संस्थेच्या रणरागिणींचा दारू बॉटल तोरण बांधून आंदोलन.
ग्रामसभा काही नाही, फक्त बोलून टाका. कुठे ग्रामसभा दाखवली तुम्ही?
तुमच्यापाशी आहे, आम्ही तुमच्याकडे आलो.
हा,
मी बंद करू, दारू द्यायचं नाही.
बघा हे काय
ताईला विचार सकाळी जाऊन
कारण की मुलीवांचा प्रश्न आहे, मुली आहेत.
द्या निवेदन द्या.
का दुसरा गाव
नाही नाही, ठेवा नाही, ते हार गळ्यात घालू द्या, नाही तर तिथं तोरण बांधू द्या.
नाही ते ठेवा, ती नुसतं निवेदन द्या.
त्याच्याशिवाय होत नाही, त्याच्याशिवाय होत नाही.
बायकांनी बायकाचं करायचं नाही, सगळं होतंय.
बांधा ग्रामपंचायतला का चला.
हा, करा आपण.
एवढा अति का बरं वागला बाबा? काय दुश्मनी काढला ना त्या म्हाडासोबत आणि बाकी इतर वस्त्यासोबत?
दुसरा कायदा टाकायचा
बांधा त्या ग्रामपंचायत, बांधा ग्रामपंचायत.
उठल की राहू द्या, निवेदन देऊ लागलेत ना. ए त्या ऑफिसला सजा ऐका, तिथं सजा कशाला देते पवित्र स्थानाला.
नाही पण ही पद्धत आहे का मग तुमची? काय विचार केला नाही तुम्ही? आम्हाला बी माहित आहे, आम्हाला हे पवित्र मंदिर आहे गावाचं.
झालंय, चुकलंय चुकलंय, आता एखाद्या वेळेस चुकल नसल,
इथून निर्णय चुकीचे होणार म्हणजे काय धोका नाही का गावाला सांगा?
भूल पडल्याने झालं कसं झालंय की करून बंद करून टाकायचं, संपलंच ना. तुमच्यासोबत आहो ना आम्ही. आधी आता आधी गेलेलेच आहे म्हणून मला वाटलं तसंच आहे
नाही, अगोदर देऊन पुन्हा झोले मारायला लावायचे का लोकांना?
आम्ही निवेदन फक्त.
करून घेऊ, तू काय काळजी करू नको.
ए तुला बस आणि मी लय सांगायला
लातूर पूर्व प्रतिनिधी कृष्णा बिडवे, लातूर.
दारू नसते. तुमचा गावचा ऑफिस आहे, ती माझ्या एकटीचं नाही. अपमान करायचं नाही ऑफिसचा, माझा करा काय करायचं, माझा करा की काय करायचं.
नाही नाही, आपण जिथं तुम्ही ह्या मंदिराच्या खुर्चीवर बसून चुकीचे निर्णय घेला ते अपमान नाही का ह्या मंदिराचा?
झालंय म्हणायला
पैसे किती घेऊन दिले की
हा, ह्या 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 संसदेचा, ह्या ह्या मंत्रालय ही गावाचं.
होते की पैसे खाऊन एवढे
करून कलेक्टर मॅडम आणि
हा तुमच्यासोबत येतो ना आम्ही.
2 दिवसात नाही, तुम्हाला जावं लागेल तर आज जावं लागेल, आत्ता जावं लागेल तर होऊ शकतं हे. मी तुम्हाला विनंती करणार.
विशाल भाऊ आत्ता जायचं.
आणि जर हे नाही झालं.
महाराणा प्रतापनगरच्या बचत गटाच्या महिला आज या ठिकाणी आलेल्या आहेत. एक महिला सरपंच म्हणून त्या आपल्याकडे एक निवेदन घेऊन गेलेल्या आहेत की देशी दारू दुकानाला ज्यांचा संसार उद्ध्वस्त होणार आहे अशा महिला इथं आलेल्या आहेत. देशी दारू दुकानाला आपण परवानगी दिलेली आहे. त्या देशी दारू दुकानासंदर्भामध्ये दिलेल्या निवेदनावर आपलं काय म्हणणं आहे?
दिलेल्या निवेदनावर माझं असं म्हणणं आहे की ते दारू दुकान होणार नाही इथं, कारण माझ्याच गावात आहे, माझ्याच महिला आहेत सगळ्या, आणि त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला मी बघू शकणार नाही. ते नक्कीच कॅन्सल पुढच्या ग्रामसभेमध्ये करून घेऊ आपण.
जर ते पुढच्या ग्रामसभेमध्ये नाही कॅन्सल झालं तर त्याला जबाबदारी ग्रामपंचायतची असेल का?
नाही, ते वेळ येणारच नाही ना. बंद करायचंय. गावाच्या सगळ्या तुमच्या सोबत आहे मी सगळ्यांच्या.